एकच हेतू होता की काहीतरी जन्मात येऊन सेवा करायला पाहिजे, मानव सेवा. तर हे जे घटनेनं दिलेले जे अधिकार आहे किंवा आपल्या नशिबात जे अधिकार मिळालेले, हे तळागाळातल्या लोकांना आतापर्यंत मिळालेले नाहीये. तर याच्यासाठी आपण सेवा करावं म्हणून मी या निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतरलो.
बरं, काय?
मी आतापर्यंत 9 लोकसभा मतदारसंघ आणि 14 विधानसभा मतदारसंघ लढवले, ते या सर्व अपक्ष.
मित्रांनो यार, खरंच स्वप्न बघा, स्वप्न बघा आणि जसे स्वप्न त्या हिशोबानं मेहनत करा, कष्ट करा. पण यार जमिनी विकू नका. जमिनी विकून कुठं स्वप्न पूर्ण होत नसतं राव. पण या काकांना जर काहीतरी वेगळंच केले, 50 एकर, 50 एकर कशाला म्हणतात यार? हातभर वाढलेली दाढी, खांद्यावर रुमाल, हातात पिशवी, जोडीला लोकशाहीवर असलेला विश्वास, हे आहेत जालन्यातील बापकळ येथील babasaheb shinde. आयुष्यातील पहिली निवडणूक 1980मध्ये अपक्ष म्हणून बदलापूर विधानसभा मतदारसंघातून लढवली, पण हाती पराभव आला. तरीही आगामी लोकसभा निवडणुकीसाठी ते मैदानात उतरले आहेत.
एकच हेतू होता की काहीतरी जन्मात येऊन सेवा करायला पाहिजे, मानव सेवा. तर हे जे घटनेनं दिलेले जे अधिकार आहे किंवा आपल्या नशिबात जे अधिकार मिळालेले, हे तळागाळातल्या लोकांना आतापर्यंत मिळालेले नाहीये. तर याच्यासाठी आपण सेवा करावं म्हणून मी या निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतरलो.
बरं, काय?
मी आतापर्यंत 9 लोकसभा मतदारसंघ आणि 14 विधानसभा मतदारसंघ लढवले, ते या सर्व अपक्ष.
बरं, कोणत्या पक्षाची काही केव्हा ऑफर आली होती का आणि सगळ्यात जास्त मतदान केव्हा झालं होतं तेव्हा तुम्हाला लोकसभेत?
बऱ्याच तर 1978ला विधानसभेचा आपल्याला विधानसभेची ऑफर होती तिकिटाची. तर त्यावेळी मी यंग होतो, शिक्षण घेतो, त्यावेळी मी काही केलं नाही, फक्त संघटन केलं की जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यावेळी महाराष्ट्र शासनाजवळ यांच्याजवळ कोणतीच योजना नव्हती, यांचं भवितव्य, यांना नोकरी जॉब मिळेल किंवा यांचं जीवन सुरक्षित राहावं म्हणून मी संघटित केलं. आणि माझा एकच त्याच्या मागे उद्देश होता की सर्व महाराष्ट्रातले सुशिक्षित बेरोजगार मुलं मुली 18 पगड जातीचे सर्व धर्म सर्व समभावातून उभे करायचे विधानसभेला. नोकर होस तर राज्यच हातात घ्यायचा माझा एक प्लॅन होता. असा स्वतंत्र मराठवाड्याची मी मागणी केली, हे आंदोलन छेडणार होतो, त्यावेळी फिरलो आम्ही. आर्थिक तोटा म्हटलं ते माझं शिक्षण म्हणजे मॅट्रिक पर्यंत झालं, म्हणजे 11वी पास. आणि आर्थिक तोटा म्हणजे माझी जी जमीन आहे, माझ्या नावावर 20 एकर होती, आईना दिली ती 36 एकर, अशी 50 एकर टोटल जमीन माझी याच्यात चालली गेली. म्हणजे माझं स्वप्न फार मोठं होतं, मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न होतं, कारण की 5 जिल्ह्याचा म्हणजे स्वतंत्र मराठवाडा जे माहितलेला होता, कसा स्वतंत्र राज्य, तर हे आसाममध्ये आलं तर मराठवाड्यात काय येऊ शकत नाही. आपला मुद्दा होता, संघटित मुद्दा होता. आसाममध्ये आसाम राज्य गण परिषदचं राज्य आलं ना एक वेळ, ते कॉलेजचे मुलं होते, मग आपल्या मराठवाड्यात का येऊ शकत नाही? आणि आतापर्यंत मराठवाड्यावर अन्याय झालेला आहे, पश्चिम महाराष्ट्रानं अन्याय केलेला आहे.
एवढं मोठं धरण असून काही त्याचं म्हणावं अशा सुविधा नाही त्याच्यापासून.
आज शिंदेकडे राहण्यासाठी घर पण नाही. त्यांना गावातील हनुमान मंदिराचा आधार घ्यावा लागतो. पण तरीही खचून न जाता ते आजही निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास सज्ज आहेत.
त्यावेळेला नैतिकता होती, लोकांना एवढी अभिलाषा नव्हती आहे. आणि जे खास राजकारणी लोक होते, ज्याला इंटरेस्ट होता तेच याच्यात पडत होते. आणि आता कसं, त्यावेळी एवढा भ्रष्टाचार नव्हता. उमेदवार असो तो त्याचं लोक खात नव्हते, त्याच्या कोण चहाची अपेक्षा नव्हती. आणि आता कोणी उमेदवार असला की त्याच्याकडे फक्त दारू आणि कोंबड्याची आशा असती. आणि आता सर्व भ्रष्टाचार झालेला आहे, सर्व गुंडाचं राज्य झालेलं आहे, गल्ली ते दिल्ली.
यावर्षी तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात का आणि उतरला तर जाहीरनामा काय असेल?
हेच आपला जाहीरनामा हेच राहील, पण ह्याच मुद्द्यावर आपण ठाम आहे. ह्या देशातला शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. जे घटनेमध्ये त्याचे अधिकार आहे आणि त्याच्या नशिबानं जे त्याला मिळालेलं आहे परमेश्वराकडून ते मिळायला पाहिजे. आतापर्यंत स्वातंत्र्यापासून हे मिळालेलं नाहीये. सरकार दाखवते करतं एक, इथं चंद्र यान पाठवतं आणि बिहारमध्ये अर्ध कोटी लोक, 27 कोटी लोक उपाशी मरते भारतामध्ये.